मी जसंच अगोदरच सांगितलेलं आहे सन्मान्य शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्याला सन्मान्य माजी आमदार राजनजी तेली यांना शिवसेनेत प्रवेश दिलेला आहे जिल्ह्याचा अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव प्रशासनामधला राजकीय अशा आणि अनेक निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत एकदा ते, एक ते आमदार राहिलेले आहेत विधान परिषदेवर त्याच्या त्या ते, त्याचा फायदा निश्चित पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार पक्ष वाढीसाठी होणार अनेक लोकं जी कुंपणावर होती त्यांच्याबरोबर जी होती ती पण आता आमच्या पक्षात आलेली आहे आणि आता तुम्ही मागच्या दहा महिन्याचा जर तुम्ही प्रवास बघितलात आमचा या जिल्ह्यामध्ये निवडणुकीनंतर तर सर्वात जास्त पक्षप्रवेश जर कुठे झाले असतील तर ते शिवसेना आमच्या पक्षात झाले आणि चांगली चांगली लोकं आमच्या पक्षामध्ये आता येत आहेत त्यांना वाटतंय आहे की ह्या पक्षामध्ये आम्हाला न्याय मिळेल आमची कामं होतील आधार वाटतो आणि म्हणून त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला त्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि बघा सन्मान्य शिंदे साहेबांची किमया आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून सगळे जे येतात ते पक्षामध्ये शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून येतात आमचं फक्त निमित्त असतं आणि तुम्ही जे विरोधक म्हणतायत मला तसं दोघांच्या संबंधांमध्ये कधीच असं जाणवलं नाही ठीक आहे त्या त्या पक्षातलं काम त्या त्या वेळेची भूमिका वेगवेगळी असते ती घ्यावीच लागते वेगवेगळ्या पक्षामध्ये आल्यानंतर पण कधी तुटवता हो की एवढं ताणलं जरी तोडलं नाही ही जी व्यवस्था होती ही त्यांनी सातत्याने जपली कधी खालच्या लेवलवर जाऊन त्यांनी एक दुसऱ्यावर टीका केली नाही आणि संबंध त्यांचे चांगलेच होते पण आता एकत्र आल्यामुळे ते कुटुंबिक कौटुंबिक संबंध झालेले आहेत या गोष्टीचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये जिल्हा बँकेच्या चौकशीला बघा काही रिकाम टेकडे लोक उबाटामध्ये आता राहिलेले आहेत त्यांना काहीच काम नाही उठ सूट एक कुठला तरी अधिकारी बघायचा त्याला एकटा बघून मारायचं आणि बातम्यांमध्ये कसं राहायचं एवढाच फक्त एक शेवटचा प्रयोग आता उबाट्याच्या काही लोकांमध्ये राहिलेला आहे कसलीच नोटीस राजन तेलीना आलेली नाही ना आज जर उबाटा गटाकडे अशी कुठली नोटीस असेल तर त्यांनी दाखवावी आणि नोटीस आल्याशिवाय तुम्ही उत्तर देऊ शकत नाही ही कॉमन प्रक्रिया असते कॉमन प्रक्रिया पण ज्याला माहीत नसतो माहीत नसते हे असे उलट सुलट फक्त ह्याच्यामध्ये राहण्यासाठी बातम्यांमध्ये राहण्यासाठी तुमच्या समोर केलेली स्टेटमेंट आहे त्याला काय अर्थ नाही अध्यक्ष कोण असणार किती सीट आम्ही लढवणार युती होणार की नाही हे सगळे अधिकार आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे आहेत सन्मान्य शिंदे साहेब असतील खासदार राणेसाहेब असतील हे बसून ते निर्णय घेणार आहेत बीजेपीचे जे रवींद्र चव्हाण असतील ते बसून प्रदेश अध्यक्ष जे आहेत ते निर्णय घेणार आहेत वरच्या स्तरावर हे सगळे निर्णय होणार आहेत जिल्ह्यात हा निर्णय होणार नाही म्हणून उद्या जिल्हा परिषदेला युती होणार का नाही हे सगळे अधिकार आम्ही आमच्या नेत्यांकडे दिलेले आहेत आमचा पक्ष वाढवण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि तेली आता निवडणुकीच्या तोंडावर आलेत असं म्हणण्याचं कारण नाही कारण का सातत्याने मागचे दहा महिने आमच्याकडे प्रवेश होत आहेत हे तुम्ही बघताय म्हणून हे नवीन सुरुवात झाली अशातलं काही नाही ना तुम्ही लक्षात घ्या तो नोटीसचा विषय होता तुम्ही जर ती नोटीस ची पत्रकार परिषद तुम्ही जर ती ऐकली असेल तुम्ही कदाचित असालच तिकडे त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या नोटीसला उत्तर देण्याचं काम सन्मान्य तेली साहेबांनी केलं कोणावरही बेचूट आरोप केलेले नाहीत त्यांना जी नोटीस आली त्याचं उत्तर त्यांनी दिलं आणि तो विषय आता महायुतीमध्ये ते आता आलेले आहेत महायुतीमध्ये सामंजस्याने आम्ही हा विषयाचा तोडगा काढू कुठे काय चुकीचं चालू सा असेल किंवा झालं असेल तर आम्ही दुरुस्त करू थँक्यू